या ठिकाणी अजून आहे बघा, हे बघा, हे बघा, हेटीजवळ एकदम लागलाय बघा कसा मारा करते, अख्खा बाहेरशी लागलाय. वा भारी, बघा किती मोठा लागलाय. पण हा बघा जबरदस्त, दोन दोन पळून जाईल नाही तर. सुपर साईज आहे, सगळ्यात मोठा भेटला आहे आतापर्यंत जे भेटलेत ना त्याच्यामध्ये सर्वात मोठी साईज याचीच आहे. आणि हाच वाटते तीन फ्लोटर्स पाण्याखाली घेऊन जात होता. बघा काय साईज आहे, भारी काम. आपले ओढण आहे ना ते आपण असेच ठेवले कारण ओढण फाडत होते मासे. आणि बघा अजून एक लागलाय, दोन लागले. आणि बघा जबरदस्त जवळजवळ मासे लागले आहेत. समुद्राला भरती लागेल तसे खाडीमध्ये मासे वरती वरती येतात. समुद्राची भरती खाडीमध्ये सुद्धा लागू होते आणि खाडीचं पाणी जेव्हा वरती येण्यासाठी सुरुवात होते त्यावेळी मासे पण खाडीमध्ये वरती वरती जातात आणि ते असे ओढण जागेवर असल्यामुळे जास्त लागतील. अरे बापरे, बघा या ठिकाणी पण मोठा आहे काहीतरी, काय लागलंय? हा दोन लागले बघा, एकीच जागेवरती दोन दोन, भारी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आम्ही खाडीमध्ये पेरा म्हणजे रापण ज्याला बोलतात ते रापण खेचण्यासाठी आलो आहोत. या मासेमारीला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. काही ठिकाणी रापण बोलतात, काही ठिकाणी पेरा, तर काही ठिकाणी ओढणसुद्धा बोलतात. तर आज आपण ही मासेमारी करणार आहोत. आज माझ्यासोबत दीपेश आहे, प्रिन्स आहे आणि त्याच्यानंतर यश आहे. आम्ही चौघेजण मिळून ही मासेमारी करणार आहोत. या मासेमारीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला भेटू शकतात. आमच्याजवळ दहा वावाचा रापण आहे, दहा वावाचा पेरा आहे, तो आम्ही पेरा खेचणार आहोत आणि त्या पेऱ्यामध्ये जे मासे येतील ते तुम्हाला नक्की दाखवू. चला आता मी मासेमारीला सुरुवात करणार आहोत. याजवळ दोन काटे आहेत आणि एका हातामध्ये हा पेरा आहे, दहा वावाचा पेरा. तर हा पेरा आधी आम्ही बांधून घेऊ, त्याच्यानंतर या खाडीमध्ये पेरा खेचायला सुरुवात करू. मासे पण वखलतात, खूप मजा येणार आहे. बघा हा आपला पेरा आहे आजचा आणि याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया.
पहिला हेटी बांधायला पाहिजे होती.
हेटी वाळले करा.
बांधत.
या पेऱ्याचा फासा दीड बोटी आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फक्त मोठेच मासे भेटतील.
चौरीवरती
अख्खे पदराव बांधा दोन्ही. वरच्या बाजूला फ्लोटस भरपूर लावलेले आहेत, एकदम जवळजवळ फ्लोटस आहेत, म्हणजे आपली वरची बाजू ना एकदम पाण्यावरती तरंगत राहील आणि खालच्या बाजूला शिशे आहेत. प्रिन्स जरा शिशे दाखव. बघा ही शिशे लावलेली आहेत जेणेकरून खालची बाजू <clears throat> चिखलामध्ये जाईल.
सोड ये, फिरव फिरव.
टाक मामा, तरण टाक, ते सगळं टाक लगेच उठव.
एवढा पहिले
नाही वाईल नको टाकू, वाईल कशी टाकशील.
नाही वाहिली नको टाकू सध्या, पहिला बांध.
बघा आपला पेरा बांधायचं काम चालू आहे आणि बाजूला मासे खूप पोहताना दिसतात, मोठे मोठे मासे पोहताना दिसतात.
राहील तेव्हा ठीक आहे. जेवर
बघा मित्रांनो, आता पेरा मी खळायला सुरुवात केली. दीपेश एका काठावरती गेलाय आणि प्रिन्स आहे दुसऱ्या काठावरती. प्रिन्स एटी अख्खी टेकाव नको. बघा मित्रांनो, आता पेरा खेचायला सुरुवात केली.
मामा तू वरती प्लेट फरक नाही, टेकू नको.
चुप, पेरा खेचायला सुरुवात केली.
मी बाटली मस्त आहे पेरा.
काय हळूहळू घ्या, हळूहळू घ्या. आणि मित्रांनो पेरा खेचता खेचताच मासे काठीला लागलेत वाटते, पेऱ्याला दिसतात मासे लागलेत ते, जाऊन दे. बघा मित्रांनो, दरच्या बाजूला प्रिन्स आहे आणि बारच्या बाजूला दीपेश आहे. दोघे जण पेरा खेचत आहेत. पागावर लक्ष ठेव, आपलं सामानावर जाईल ते, सामानावर जाईल. मासे भरपूर उडताना दिसतात, खूप मजा येणार आहे. जेव्हा आपण पेरा एका काठावरती नेऊ त्यावेळी तर आपल्याला भरपूर मासे दिसतील. सध्या मासे खूप वकलतात, मोठे मोठे मासे पोहताना दिसतात. पेऱ्याच्या आतमध्ये जाम मासे उड्या मारत आहेत. बघा आता दोन तीन मिनटं झाले आहेत पेरा खेचता खेचता. आणि बघू जेव्हा आपला पेरा उचलण्याची वेळ येईल ना त्यावेळी आपल्याला किती मासे भेटतात ते बघू. जरा हळूहळूच घे, चाल मावराला फासा मारून दे. बघा मित्रांनो, आता आपला पेरा सुका पाडण्याची वेळ झालेली आहे. पेरा आता आपला एकदम सुक्यावरती आम्ही उचलणार आहोत. हळूहळू हळूहळू मामा हळू हे हळूहळू. बघा मासे जाम उड्या मारत आहेत, पण आतमध्ये किती येतील ना ते आपल्याला बघायचं आहे.
जाम मावरा
घे चालो चालो. मध्ये भरपूर मासे उड्या मारत आहेत. ए लाटत चाललं तुझं.
माझा ना त्यांचा.
बघा मित्रांनो, आता आपला पेरा आलेला आहे जवळ. ये दीपेश ये, आले. बघा मित्रांनो, एक मोठा बोई लागलेला आहे. आलो आलो, मावरं निघालं रे.
तुला सांगते फोरीच आहे चाल.
काय मावरं फारी ते जाल
चाल फारीच आहे. वराला तुला फारीलूच, तुला टाकून ठेवावं लागेल.
ते का पहिल्यामध्ये कवर लागलं मावरं. बघा मित्रांनो, एक मोठा बोई भेटलेला आहे. त्यांची रिटर्न येऊ
ती खाल्ली नाही.
नाही.
दाखव. बघा मित्रांनो, पहिला भोळ मोठा आहे. हो जरा. बघा मित्रांनो, दुसरा मासा. पहिल्या ओढणीमध्ये आपल्याला दोनच बोई लागलेले आहेत. होते भरपूर पण ते पळून गेले. पिशवी एक पिशवी सुट्टी करायला पाहिजे कोणती.
हम्म लाटच केला. यो.
चला मित्रांनो, आता आपण वावरू टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपलं ओढणीचं पण हा वेगळं आणि हे वावरी आपण माशांसाठी टाकणार आहोत.
वापरलेले झालं सगळे हे.
मित्रांनो, आता दीपेशने वावरी उचलायला सुरुवात केली आणि थोडंच वावरी उचलल्यानंतर पहिला भोई मासा लागलेला आहे. वावरीमध्ये जास्त भोई मासे सापडतात. आणि बघा एकदम वरचेच बाजूला एक बोई मासा लागला आहे, आपला सुरुवातीचा बोई मासा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, थोडंच वावर अजून पुढे चालल्याने दुसरा बोई मासा भेटलेला आहे. भरपूर मासे लागत आहेत. आपला पेरा खेचायचं फ्लॉप झाला, पण आपण त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने केला. आपण टाकणीची जाली म्हणून पेऱ्याचा वापर केला आणि बघा काय लवकर लवकर मासे लागत आहे. बघा त्या पण पदरावरती अजून एक मासा लागलेला आहे. आपण मेन रस्ता बंद केला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी जास्त मासे भेटत आहेत. मस्त साईज आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्याच बाजूला अजून एक मासा लागलेला आहे. भारी काम चालू आहे.
निघाला बंद कर.
मासेमारी करण्याची जाली जरी फासली तरी आपण त्या जालीचा वेगळ्या पद्धतीने वापर करून मासे पकडू शकतो. आता त्या कोपऱ्यावरून पुन्हा या ठिकाणी येता येता अजून एक मासा लागलेला आहे. आता खाडीमध्ये समुद्राची भरती सुरू झाली आहे आणि त्यामुळे भरतीच्या बरोबर जे मासे वरती जाण्याचा प्रयत्न करतात ते मासे आपल्या वावरीमध्ये अडकत आहेत. मस्त काम चालू आहे आणि जोपर्यंत पाणी भरणार तोपर्यंत आपल्याला मासे चालूच राहतील.
बघा, जालीच्या वरच्या बाजूला अजून एक बोई लागलेला आहे. बोई मासे हे पाण्याच्या वरच्या भागामध्ये पोहत असतात आणि त्यासाठी ते जास्त करून जालीच्या वरच्या भागालाच लागतात.
पिशुदा पिशुदा बंद कर
बरेच मासे भेटलेले आहेत.
चालूच राहून दे, ते तसं चालूच.
मित्रांनो, आपण जो पेरा खेचत होतो तो आपण अर्धे रस्त्यामध्ये तसाच लावून ठेवला होता आणि आता पाच मिनिटानंतर आपण तो उचलण्यासाठी आलो आहोत. आणि बघा, पहिल्याच पदरावरती, पहिल्याच काठीजवळ एक मोठा बोई लागलेला आहे. पहिलेच पदराला लागला आहे. बघा, ही काठी आहे आणि काठीच्या एकदम जवळच लागला आहे. आणि अजून मध्ये पण फ्लोटस आहेत ना, जे भेंड आहेत ना, ते पाण्याखाली जाताना दिसतात. म्हणजे त्या ठिकाणी पण आपल्याला अजून मासे बघायला भेटतील. बघा, जबरदस्त साईज आहे, बरेच भेटलेत. असे आपण हळूहळूपणे उचलत उचलत जाऊ आणि बघू कुठे लागलेत ते. बाईट येतात. हां हां, हे बघा, या ठिकाणी बघा मित्र, मोठा लागलाय बोई. अरे अरे अरे, हे बघ, या ठिकाणी पण मोठा काहीतरी लागलाय. डायरेक्ट तीन फ्लोटर्स पाण्याखाली नेले होते. बघा, आपण तो सुद्धा पकडण्यासाठी जाऊ. बघा, याची पण साईज जबरदस्त आहे आणि मोठा इथे आता बाईट आला होता, तीन फ्लोटर्स पाण्याखाली गेले होते. तर तो सुद्धा मासा पण बघू काय लागले ते. याच ठिकाणी हां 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 मोठंच काहीतरी लागलं. हा बघा, मोठावाला बोई लागलेला आहे. फ्लोटस त्याने दोन फ्लोटस पाण्याखाली नेले होते. आणि अजून आहे, अजून आहे तिकडे, अजून बाईट येतात. बघा काय साईज आहे बोईची. तिसरा बोई भेटला वाटते. या ठिकाणी अजून आहे बघा, हे बघा, हे बघा, हेटीजवळ एकदम लागलाय. बघा कसा मारा करते, अख्खा बाहेरशी लागलाय. वा भारी, बघा किती मोठा लागलाय. पण हा बघा जबरदस्त, दोन दोन पळून जाईल नंतर. सुपर साईज आहे, सगळ्यात मोठा भेटला आहे आतापर्यंत जे भेटलेत ना त्याच्यामध्ये सर्वात मोठी साईज याचीच आहे. आणि हाच वाटते तीन फ्लोटर्स पाण्याखाली घेऊन जात होता.
बघा काय साईज आहे, भारी काम. आपले ओढण आहे ना ते आपण असेच ठेवले कारण ओढण फाडत होते मासे. आणि बघा अजून एक लागलाय, दोन लागले. आणि बघा जबरदस्त जवळजवळ मासे लागले आहेत. समुद्राला भरती लागेल तसे खाडीमध्ये मासे वरती वरती येतात. समुद्राची भरती खाडीमध्ये सुद्धा लागू होते आणि खाडीचं पाणी जेव्हा वरती येण्यासाठी सुरुवात होते त्यावेळी मासे पण खाडीमध्ये वरती वरती जातात आणि ते असे ओढण जागेवर असल्यामुळे जास्त लागतील. अरे बापरे, बघा या ठिकाणी पण मोठा आहे काहीतरी, काय लागलंय? हा दोन लागल्या बघा, एकीच जागेवरती दोन दोन, भारी. असे मासे भेटू लागले ती मजा येते. खूप जवळजवळ लागलेत मासे आणि साईज पण सर्व मोठी मोठी आहे. दीड बोटी फासा आहे आणि दीड बोटी फाशामध्ये या साईजचे बोई येतात. एकाच पालावरून आपले काम झाले जेवाचे, कडक काम. अजून बघू पुढे लागल्यात का मासे समजेल. जवळजवळ भरपूर मासे भेटले आपल्याला. चला या ठिकाणी तर भरपूर भेटले, आता आपण दुसऱ्या ठिकाणी लावू जरा ओढून. बस बंद कर. मित्रांनो आता आपण वावरू पालावला सुरुवात केली आहे, दुसरं वावरू. आणि बघा सुरुवातीलाच एक मासा मारलाय आणि त्याच्याच बाजूला दीपेश जवळ पण एक आलाय. चला बघूया, आता सुरुवातीलाच दोन भेटले, अजून पुढे गेल्यावरती बघू किती येतात ते. हे बघा दुसरं एक लागलंय.
आपण खाडीच्या मेन रस्ता आहे ना तो बंद केलाय. कार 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 तू कर तू कर.
हे काढ, हे काढते, हे काढते,
बाजूला दुसरं लागलं, छोटं लागलं ते आपण सोडू.
सोडूया.
हम्म.
आपण खाडीचा मेन रस्ता बंद केलाय, त्याच्यामुळे सर्व मासे अडकतात. बघा बघा दुसरा लागीच लागला. आताच आपण मागून आलो आणि या ठिकाणी अजून एक माशाने मारा केला होता, निघून गेला.
हे बघ, हे बघ.
तो बघा दुसरा एक लागला. का तू का तुझं घेऊन आला.
हा.
बघा मित्रांनो खूप मासे लागले, जवळ जवळ एकदम लागलेले आहेत. बघा दुसरा दोन लागले आणि एकेच एकेच जवळ दोन लागले आणि तीन लागले. दाखव तीन दाखव. बघा तीन तीन लागले एकच जवळ, आणि हा चौथा माझ्याजवळ आहे. भारी काम जाईल आहे. मेन रस्ता हा आहे आणि याच ठिकाणी जास्त मासे लागत आहेत. आपण मेन रस्त्यामध्येच डायरेक्ट वाघूर लागलेला आहे. वावर आपली बरोबर जागेवरती आहे, त्याच्यामुळे मासे जास्त आले.
हम्म.
बघा मित्रांनो आणखीन एक आलेला आहे आणि आता आपलं वावरू पालावून झालेलं आहे. यावेळी आपल्याला सात आठ आली वाटते, या पालामध्ये सात आठ भेटली. मित्रांनो आम्ही आता पेरा खेचायचं बंद केलेलं आहे. आम्ही सुरुवातीला पेरा खेचायला सुरुवात केली होती, पण पेरा खेचताना मासे आपलं जाळं फाडून पळू लागले. त्याच्यानंतर आम्ही जाळं एकाच जागेवरती ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मासे गुंतू लागले आणि त्याच पद्धतीने आम्ही मासे पकडले. पेऱ्याचा आम्ही वावरीसारखा वापर केला आणि त्या वावरीला भरपूर मासे भेटले. आता प्रिन्स ते मासे पलटी करून दाखवणार आहे. मग आपल्याजवळ दोन वावरी होती आणि दोन वावरीमध्ये आपण भरपूर मासे पकडले. बघा एक खेकडा पण भेटला मोठा, हाताने चापून पकडला. बघा मित्रांनो आजचे आपले बोय मासे. आम्ही आलो होतो पेरा खेचायला, पण पेरा खेचायला जमलं नाही. माशांनी पेरा फाडला आपला. वावरी एकदम बारीक होती त्याच्यामुळे जमली नाही, पण आम्ही ते एकाच जागेवरती ठेवले आणि बघा किती मासे भेटले. आणि साईज पण जबरदस्त आहे, मोठी मोठी. मोठं दुकान दाखवा तुमचं मस्त.
तर मित्रांनो, आजची आपली मासेमारी पूर्ण झालेली आहे आणि आज बघा पिशवी भरून आपल्याला मावरा भेटलेला आहे. आज आम्ही चौघेजण होतो, मी होतो, दीपेश, प्रिन्स, यश, चौघांनी आम्ही मिळून ही पेऱ्याची मासेमारी केली. पेरा कमी आणि वावरी जास्त आपण बनवली. पेरा खेचण्याचे प्लॅन फ्लॉप झाले, पण वावरीसारखं आम्ही टाकून भरपूर मासे पकडले. आम्हाला चौघांना जेवणा आवडले मासे आलेले आहेत. चौघांची चार जेवण होतील एवढे आम्ही बोई मासे पकडले. मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजची मासेमारी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.